नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दशरथ भगत यांच्या पुढाकाराने लोकनेते दि. बा. पाटील यांचे त्याग आणि विचारांचे आंदोलन साहित्य आणि कलेच्या माध्यमातून सतत तेवत ठेवण्यासाठी आयोजित केलेल्या दि. बा. पाटील स्फूर्तीस्थान या चळवळ स्पर्धेच्या द्वितीय चरणातील विजेत्या स्पर्धकांचा गुणगौरव समारंभ व या चळवळ स्पर्धेत सहभागी झालेल्या विविध शैक्षणिक संस्थांच्या शाळा आणि महाविद्यालयांमधील समर्पित शिक्षकांचा सन्मान सोहळा माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत दि. बा. पाटील यांचे जन्मगाव असलेल्या जासई येथे पार पडला. जासई येथील मंगल कार्यालय हॉलमध्ये मोठ्या दिमाखदार पार पडलेल्या या गौरव सोहळ्यास माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्यासह आमदार प्रशांत ठाकूर, रायगड काँग्रेस जिल्हा अध्यक्ष महेंद्र घरत, कामगार नेते कॉम्रेड भूषण पाटील, दिबा यांचे सुपुत्र अतुल पाटील, शेकाप नेत्या सीमाताई घरत, राजेश गायकर, जासई ग्रामपंचायत सरपंच संतोष घरत, उपसरपंच माई पाटील, कार्यक्रम समन्वयक सुरेश पाटील, विनोद म्हात्रे आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येनं दिबाप्रेमी उपस्थित होते. सदर सोहळ्याचे नियोजन जासई गाव ग्रामस्थ आणि वाशीगाव ग्रामस्थ नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं. यावेळी सदर चळवळ स्पर्धेतील दुसऱ्या चरणात विविध कला आणि साहित्य सादर केलेल्या गुणवंत विजेत्यांना आणि दि. बा. पाटील यांच्या कार्याची आणि विचारांची महती विद्यार्थ्यांमध्ये रुजवणाऱ्या शिक्षकास आणि स्पर्धेच्या संयोजकांना माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या शुभहस्ते गौरवण्यात आलं.
आज कार्यक्रम आयोजित केला आहे दिबा पाटील साहेबांच्या जयंतीनिमित्तानं. तर त्या याच्यामध्ये खास बघायला गेलं तर त्यांनी वर्षभर जी मेहनत केलेली आहे तर ते आणि त्यांची टीम यांनी बावीस विषयांवरती स्पर्धा घेण्यात आल्या आणि त्या बावीस विषयावरती विविध प्रकारे दिबा पाटील साहेबांनी कशा तऱ्हे आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये लोकांनी कसा भाग घेतला, लोकांना किती त्रास झाला, पण तरी देखील त्या त्रासाची गोळीबाराची पर्वा न करता लोकांनी त्या आंदोलन यशस्वी केलं. आज तरुणांना एक चांगल्या रीतीनं मार्गदर्शन व्हावं, त्यांच्या स्फूर्ती मिळावी या दृष्टीनं दशरथ नानांनी या स्पर्धा घेऊन जुन्या आठवणींना उजाळा दिलेली आहे आणि त्यातून स्फूर्ती घेऊन दिबा पाटलांचा आदर्श जपून हेच तरुण पुढं युवक असतील काय असतील हे आणखीन पुढं ही चळवळ चालू ठेवतील असा विश्वास असतो. दशरथ नाना भगतांना मी माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन त्यांचं करतो.
मैं आज तेरह जनवरी हमारे लोकनेता दिबा पाटिल जी का जन्म जयंती का दिवस है, उनको इस अवसर पर अभिवादन करना चाहता हूं। और इस अवसर पर हमारे सहयोगी दशरथ भगत जी ने इस कार्यक्रम का आयोजन किया कि जिसके माध्यम से समाज में जो कलाकार है उनको अपनी कला का प्रदर्शन करते हुए दिबा पाटिल जी के प्रति उनके मन में जो श्रद्धा है उस श्रद्धा को प्रकट करने का अवसर दिया, उसके लिए उनको और उनकी सारी टीम को मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं। और ऐसे कार्यक्रमों के माध्यम से दिबा पाटिल जी नई पीढ़ी तक और तेजी से और प्रखरता से पहुंच पाएंगे, इसके लिए उनके इस अभियान में जिन्होंने हिस्सा लिया ऐसे सारे कलाकारों का भी मैं अभिनंदन करना चाहता हूँ।
दिबा पाटील साहेबांचं आम्ही या ठिकाणी त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. दिबा पाटील साहेबांना जो काही विचार आणि त्याग छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारातून आणि त्यागातून आलेला आहे आणि दिबा पाटलांचे समर्पण केलं आणि ते जे काही परम परंपरा आहे, विचार आणि त्यागाची परंपरा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर ही जी एक त्याग आणि विचारांची परंपरा आहे, ही परंपरा सतत त्याची प्रेरित व्हावी आणि ते जतन व्हावं आणि लोकांमध्ये आपल्यावर होणारा जो अन्याय आहे त्याला न्याय मिळण्यासाठी साहित्य आणि कलेच्या माध्यमातून हे आंदोलन प्रज्वलित केलेले आहे आणि तेवत ठेवलेले आहे. देशामध्ये जेवढे युगपुरुष आहेत त्या युगपुरुषांचे जे त्याग आणि समर्पण आणि विचार या देशातील शेतकरी आणि बाधित आणि कष्टकऱ्यांच्या प्रती त्यांना न्याय मिळण्यासाठी, त्या आंदोलनची आंदोलनाला बल मिळण्यासाठी या देशातील युगपुरुषांचं त्याग आणि समर्पण आणि विचार या कला आणि साहित्याच्या माध्यमातून त्या त्या भागातील त्या त्या भूमिपुत्र आणि देशातील जो भूमिपुत्र आहे त्याने देखील या ठिकाणी घ्यावा असा आम्ही संदेश देतोय.
मला तुम्ही जर आतल्या मनात विचारणार तर माझी एकशे एक टक्के खात्री की दिबा पाटील साहेबांच्या व्यतिरिक्त कुठलंच नाव इथे येऊ शकत नाही. कारण सांगतो मी तुम्हाला, महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्राचे जे सरकार आहे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आणि शिंदे साहेबांचं जे सरकार आहे, त्यांनी मंत्रिमंडळात एक मताने आपलं दिबा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला द्यायचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय त्यांनी मंत्रिमंडळापुरता मर्यादित न ठेवता महाराष्ट्र विधानसभेमध्ये सुद्धा हा विषय घेऊन स्वतः माननीय शिंदे साहेबांनी तिथे हा विषय मांडला होता विधानसभेमध्ये व तिथे एकमताने हा ठराव मंजूर झाला होता. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हा विषय मांडला होता, तिथे सुद्धा हा ठराव एकमताने मंजूर झालेला आहे. आणि एकमताने मंजूर झालेले ठराव हे दिल्लीला पाठवले गेलेले आहेत, केंद्र सरकारकडे पाठ कडे पाठवले गेलेले आहेत. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार, अतिशय आतल्या लेवलनी मिळालेल्या माहितीनुसार त्याच्यावर संपूर्ण कारवाई जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे. थोडा वेळ लागतो. आणि पुन्हा मी तुम्हाला एक आग्रहाचा म्हणजे विनंती करू शकतो, तुम्ही लोकांच्या म्हणजे तुम्हाला मी डायरेक्टली बोलत नाही आहे, पण लोकांच्या मनात संभ्रम निर्माण होईल असं काही वातावरण कोणीही करू नये, आमच्या कार्यकर्त्यांनी करू नये, आमच्या विरोधी लोकांनी करू नये. कारण विधानसभेत झालेला ठराव, विधान परिषदेत झालेला ठराव हा रद्द करणं किंवा बॅक करणं हे तेवढं सोपं नाही आहे. हा जर बॅक करायचा असेल तर पुन्हा विधानसभेत ठराव घ्यायला लागेल दुसऱ्या नावाचा किंवा हा ठराव रद्द करण्याचा. आणि हे तर मला तर वाट वाटत नाही, हे होणं शक्यच नाही आहे, अशी गोष्ट कोणीच करू शकणार नाही. आणि कारण ह्यामध्ये हा ठराव आपला एकमताने मंजूर झाला होता. तर मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की हे नाव एकशे एक टक्के आपलं विमानतळाला लागणार आहे आणि लवकरच जेव्हा विमानतळाला नाव लागेल तेव्हा आपण एक मोठा जल्लोष करूया.
आज तेरह जनवरी जो दिन है वो दिबा पाटिल साहब का जन्मदिन है और उस दिन के अवसर पे जो यहाँ नवी मुंबई विकास समिति, जो उनके प्रमुख दशरथ भगत मेरे सन्मित्र है, उन्होंने ये प्रोग्राम आज इधर जासई ग्रामस्थों की तरफ से और उनके तरफ से एक साथ दोनों मिलके प्रोग्राम किया है। यो प्रोग्राम सब स्कूलों को, बच्चों को, छात्रों को इधर बुलाया है। सब हर तो उसके स्कूल के हेडमास्टर को और कई बच्चों लोग जो स्पीच है, जो राइटिंग कंपटीशन है, उसमें भाग लिया, हिस्सा लिया, उनको पाँच हज़ार, तीन हज़ार, दस हज़ार, ग्यारह हज़ार ऐसा प्राइज देके और सम्मान चिन्ह देके सम्मानित किया। मैं मेरे तरफ से दशरथ भगत को धन्यवाद देता हूँ।
आज इथे नवी मुंबई पूरग्रस्त युवक संघटनेने दशरथ भगत आणि पूर्ण टीम यांनी जो कार्यक्रम केलेला आहे माननीय दिबा पाटील साहेबांच्या जयंती निमित्ताने, आज खरोखर हे गरजेचं आहे.
साळुंखे सर आओ इकडे या.
आज जर नवीन पिढीला त्या त्या काळात आंदोलनं दिबा पाटील साहेबांनी केली आणि ती आंदोलनं नवीन पिढीला समजावीत, ती त्या महिलांमध्ये मुलांमध्ये रुजावीत, यासाठी हे असे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. आणि शाळांमध्ये दिबा पाटील साहेब सगळ्या शाळांमध्ये पोहोचलेले आहेत असं आम्हाला या कार्यक्रमानिमित्त वाटते. माननीय दिबा पाटील साहेबांना आज जयंती निमा निमित्ताने आम्ही लाल सलाम करतो आणि हुतात्म्यांनाही लाल सलाम देतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह सुरेश पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.